शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे चंपाष्टमी निमित्ताने ग्रामदैवत खंडेराव महाराजांची यात्रा उत्सव पार पडत आहे. शेकडो वर्षांपासूनची परंपरा जोपासत श्री खंडेराव महाराजांची यात्रा उत्सव पार पडत आहे. श्री खंडेराव महाराजांच्या यात्रा उत्सवानिमित्त भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली आहे. थाळनेर येथील पंचक्रोशीतील भाविक भक्त मान मानते फेडण्यासाठी मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येत आहेत. तर यात्रा उत्सव निमित्ताने पूजेचे साहित्य, खाद्यपदार्थ, मनोरंजनात्मक खेळणी अशा प्रकारे विविध या ठिकाणी दुकाने थाटली गेली आहेत. लाखो रुपयांची उलाढाल या ठिकाणी होत असल्याचे दिसून येत आहे. भाविकांची गैरसोय होऊ नये याकरिता आयोजकांच्या वतीने सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आला आहेत. लोकनाट्य, तमाशा व मल्लांसाठी कुस्तीचे आयोजनही या यात्रा उत्सव निमित्ताने करण्यात आले आहे, अशी माहिती विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, जितेंद्र पाटील यांनी दिली आहे.
गावात सालाबादाप्रमाणे खंडेराव महाराज यांची यात्रा आज थाळनेर येथे भरण्यात आलेली आहे. थाळनेर गावात खंडेराव मंदिर हे हरिदास शेठ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माई मंगेशकर यांनी हे मंदिर बांधून दिलेलं आहे. या खंडेराव महाराजाच्या यात्रेत तमाशा व इतर खेळणे असे बऱ्याचशा वस्तू या मंदिर आपल्या यात्रेत येत असतात. तरी संपूर्ण परिसरातील भाविक बंधू या मंदिराला भेट देऊन यात्रेचा आनंद लुटत असतात. तसेच कुस्तीचा फड, तमाशा मंडळ, इतर सर्व या कार्यक्रम इथं होत असतात. तरी परिसरातील सर्व भाविक बंधूंनी मंदिराचे दर्शन घेऊन यात्रेचा लाभ घ्यावा अशी आमच्या थाळनेरवासियाकडनं विनंती.
यावेळी सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंग जमादार, संचालक रमेश सिंग जमादार, पंकज कोळी, सुनील शिरसाट, अमोल कोळी, देवेंद्र जमादार, कैलास कोळी, भोजेसिंग जमादार, जितेंद्र माळी, वामन कोळी तसेच थाळनेर येथील ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.